नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. अखेर सरकारी कर्मचाऱ्यासाठी मोठी खुशखबर, थकीत महागाई भत्ता लवकरच खात्यात जमा होणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकार आपल्या सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त वेतनधारकांना वेतनाव्यतिरिक्त विविध भत्त्याची सुविधा देते. सरकार कर्मचाऱ्यांना महागाईच्या तणावातून दिलासा मिळावा यासाठी महागाई भत्ता, महागाई दिलासा म्हणजे DR आणि गृहनिर्माण भत्ता यासारख्या सुविधा देते. सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये बकाया एरियर्स मिळण्यासंबंधी मोठ्या चर्चा सुरू आहे. केंद्र सरकारने या संदर्भात नेमका काय निर्णय घेतला आहे? केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता आणि महागाई दिलासामध्ये वाढ करते. सहसा ही वाढ जानेवारी आणि जुलै महिन्यात जाहीर होते. मात्र प्रत्यक्षात वाढ लागू करण्याची प्रक्रिया मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात केली जाते. यावर्षी म्हणजेच 2025मध्ये सरकारने अद्याप डीए वाढीची अधिकृत घोषणा केलेली नाही. सहसा सरकार 6 महिन्यांनी डीएमध्ये वाढ जाहीर करते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना यंदा वाढीची प्रतीक्षा करावी लागत आहे. महागाई भत्ता वाढ जाहीर केल्यानंतर वाढीचा परिणाम मागील तारखेपासून लागू केला जातो. त्यामुळे डीए जाहीर केल्यापासून तो लागू होईपर्यंत बकाया रक्कम कर्मचाऱ्याच्या पगारात जमा केली जाते. मागील 7 वर्षापासून सरकारने दरवर्षी 3 ते 4 टक्क्यापर्यंत महागाई भत्ता वाढविला आहे. यंदा देखील कर्मचाऱ्यांना 3% वाढीची अपेक्षा आहे. जर सरकारने यंदा मार्च महिन्यात डीए वाढ केली तर 1 जानेवारी 2025 पासून लागू होईल. म्हणजे जानेवारीपासून ते मार्चपर्यंतच्या काळात वाढीव रक्कम कर्मचाऱ्याच्या खात्यात एरियर्सच्या स्वरूपात जमा केली जाईल. कोविड महामारीच्या काळात सरकारने आर्थिक स्थिती ढासळल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा डीए वाढविण्याचा निर्णय 18 महिने थांबविला होता. त्यामुळे जानेवारी 2020 ते जून 2021 या कालावधीतील 3 डीए वाढीचा हप्ता बकाया बाकी राहिला आहे. कर्मचारी हे पैसे मिळावे यासाठी सतत सरकारकडे मागणी करीत आहे. कोविडच्या काळात केंद्र सरकारने अनेक कल्याणकारी योजना राबविल्या, त्यामुळे अर्थव्यवस्थेवर मोठा ताण पडला. त्यामुळे डीए वाढ थांबवण्याचा निर्णय घ्यावा लागला होता. आता मात्र कर्मचाऱ्यांनी थांबलेल्या बकाया रकमेच्या त्वरित देयकासाठी सरकारवर दबाव टाकण्यास सुरुवात केली आहे. कर्मचारी महासंघाने दिला आंदोलनाचा इशारा. केंद्रीय कर्मचारी महासंघाने या संदर्भात सरकारला सर्क्युलर जारी केले आहे. 8 फरवरी 2025 रोजी झालेल्या महासंघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत 10 आणि 11 मार्च 2025 रोजी देशभरात गेट मीटिंग आणि जनरल बॉडी मीटिंग घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांनी सरकारवर दबाव टाकण्यासाठी आंदोलनाची तयारी सुरू केली आहे. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना थांबलेला बकाया एरियर्स देण्याचा साफ नकार दिला आहे. सरकारने यापूर्वी स्पष्ट केले की कोविड महामारीमुळे झालेल्या आर्थिक तणावामुळे आणि नंतरच्या संकटामुळे थांबलेला एरियर्स दिला जाणार नाही. सरकारने महामारीच्या काळात लागू केलेल्या विविध योजना आणि आर्थिक आघाडीच्या दबावामुळे एरियर्स देणे शक्य नसल्याचे सांगितले आहे. कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा कायम. सरकारने डीए वाढीबाबत लवकरच निर्णय घेण्याची शक्यता आहे. जर मार्च महिन्यात सरकारने डीए मध्ये 3 टक्क्यापर्यंत वाढ केली तर एरियर्ससह वाढीव रक्कम कर्मचारी खात्यात जमा केली जाईल. मात्र थांबलेला एरियर्स मिळणार नाही हे सरकारने स्पष्ट केल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या समाधानाला गोलबोट लागण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासन जरा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.